कडे सगळ्यांना एक गठ्ठा आला असेल, तो गठ्ठा कैचीने असा फोडून घ्यायचा आहे. ची परीक्षा जेव्हा आपण घेणार आहोत तर पर्यवेक्षकांसाठी सूचना आहे की आपल्याकडे इथे असे हे दोन बॉक्स आलेले आहेत. खरं तर एकच बॉक्स होता आणि त्याच्यामध्ये हे दोन बॉक्स आहेत. तर हा जो गठ्ठा आहे हा क्वेश्चन पेपरचा आहे, क्यू पी म्हणजे क्वेश्चन पेपर. हा गठ्ठा आपल्याला आत्ता ओपन करायचा नाहीये. हा गठ्ठा आपण एकोणीस तारखेला जेव्हा परीक्षा आहे तेव्हा अर्धा तास अगोदर हा गठ्ठा ओपन करणार आहोत. आणि हा ओपन करताना आपण दोन विद्यार्थी, दोन पालक आणि शिक्षक यांच्या समवेत हा ओपन करणार आहोत. आणि ओपन करत असताना जी पी एसचा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओसुद्धा आपण याच्यासोबत त्याचा व्हिडिओ करणार आहोत. त्याच्यामुळे हा गठ्ठा ओपन करायचा नाही आहे, मी हा गठ्ठा बाजूला ठेवून देते. ठीक आहे. आता आलेला हा दुसरा गठ्ठा, ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर ओ एम आर आहेत. ऑलरेडी मी हा गठ्ठा आधीच फोडलेला आहे, पण आपल्याला समजावं म्हणून मी ते पुन्हा एकदा काढून दाखवते असं. तर ह्यामध्ये सगळ्या अशा ओ एम आर आहेत. आणि या ओ एम आर सोबतच आपल्याला अशा काही कोऱ्या ओ एम आर देखील दिलेल्या आहेत की समजा अगदीच अडचण आली तर आपल्याला ही को कोरी ओ एम आर जी आहे ती पण वापरता येईल, विद्यार्थ्याचं नाव वगैरे लिहून ते आपल्याला मात्र लिहावं लागेल. त्यासोबत आपल्याला ह्या दोन याद्या दिलेल्या आहेत. या याद्या ज्या आहेत त्या ब्लॉक वाईज दिलेल्या आहेत. इथे ब्लॉक नंबर जे आहेत, आता समजा आसनगावच्या सेंटरमध्ये जर आपण बघितलं तर एकूण विद्यार्थी आहेत दोनशे सतरा. त्याच्यामुळे ह्या एवढ्या याद्या झालेल्या आहेत. इथे काय करायचं आहे तर ह्या याद्यांप्रमाणे आधी आपल्याला ह्या ओ एम आर जे आहेत, आता तुम्ही जर बघितलं तर इथे पंचवीस म्हणजे ह्या एका ब्लॉकमध्ये पंचवीस मुलं आहेत. आपण यादी दुसरी बघितली तर बघा सव्वीसपासून पन्नासपर्यंत हा दुसरा ब्लॉक आहे. तर या पद्धतीने आपल्याला सगळ्या ओ एम आर जे आहेत या ओ एम आर या नावाप्रमाणे चेक करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानुसार ते लावून घ्यायचे याच्याप्रमाणे. आणि पंचवीस पंचवीसचे ओ एम आरचे सुद्धा आपल्याला काय करायचे आहेत तर गठ्ठे करायचे. आपल्याला अशी यादी दिलेली आहे. या यादीमध्ये जर तुम्ही बघितलं तर हे पहिलं मुलाचं नाव आहे की विवान राकेश अमादार अमादारे. तर बघा इथे ही पहिली ओ एम आर सुद्धा त्याच मुलाची आपल्याला दिसते. आता आपण जर दुसरा मुलगा बघितला तर सेम तसंच आहे, ध्रुवी शिवदास भांगरे, ध्रुवी शिवदास भांगरे. तर या पद्धतीनेच या ओ एम आर लावलेल्या आहेत, पण ते आपण एकदा चेक करून घ्यायचे आणि या पंचवीस पंचवीस प्रमाणे आपल्याला ह्या ओ एम आरचे काय करायचे आहेत ते असे गठ्ठे करून ठेवायचे, म्हणजे हे ओ एम आर पहिल्या नंबरच्या ब्लॉकमध्ये येतील. याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या नंबरचे, तिसऱ्या नंबरचे करायचे आहेत. आणि ओ एम आर कशा चेक करायचे तर या लिस्टप्रमाणे.
हे झाल्यानंतर आपण जर बघितलं तर हे प्रश्नपत्रिका ज्या आहेत या प्रश्नपत्रिका आपल्याला अकरा वाजता मुलांना द्यायच्या आहेत. अकरा वाजता दिल्यानंतर आपल्याकडे दोन माध्यम आहेत, एक मराठी आणि एक इंग्रजी माध्यम. तर इंग्रजी माध्यमाच्या मुलाला इंग्रजी माध्यमाचीच प्रश्नपत्रिका जाते का याची थोडीशी काळजी आपण घ्यायची. याच्यावर आपण बघितलं तर इथे बघा विद्यार्थ्यांची साईन दिसते आपल्याला. तर साईन आपल्याला घेताना त्या मुलाची ओळख पटवून घ्यायची. आपल्याच शाळेतील विद्यार्थी असेल तर आपल्याला ओळख पटेल, पण समजा दुसऱ्या शाळेतील मुलगा असेल तर त्याचं बोनाफाईट आहे का, त्याच्या शाळेचं ओळखपत्र आहे का, किंवा आधार कार्ड आहे का, काहीतरी ओळखपत्र घेऊन त्याची ओळख पटवून आपल्याला इथे काय करायची आहे तर साईन घ्यायची. आणि हे दोन प्रतीमध्ये आपल्याला दिसतं. इथे सुद्धा समजा एखादा विद्यार्थी इथला समजूया ॲबसेंट आहे तर इथे आपल्याला लाल शाईने ॲबसेंट असा त्याचा शेरा मारायचा आहे. आणि सेम तसंच ह्या ओ एम आर ज्या आहेत या ओ एम आरमध्ये सुद्धा त्याचा जिथे सीट नंबर असेल तिथे ती ओ एम आर आपल्याला ठेवायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला शेरा द्यायचा आहे ॲबसेंट लाल शाईने. ही ओ एम आर जर तुम्ही बघितली तर इथे बघा, इथे दिलेलं आहे विद्यार्थी परीक्षा क्रमांक व स्वाक्षरी. हा जो आहे हा विद्यार्थ्याचा परीक्षा क्रमांक आहे, तो त्याने इथे लिहायचा आहे आणि सही करायची. इथे लिहिलेलं आहे पर्यवेक्षकाचं नाव, जो सुपरवायझर आहे त्याने इथे त्याचं नाव लिहायचं आहे. आणि इथे लिहिलेलं आहे पर्यवेक्षकाची स्वाक्षरी, म्हणजे सुपरवायझरने इथे आपल्याला सही तर करायचीच आहे, पण त्यासोबत हा विद्यार्थ्याचा बैठक क्रमांक जो आहे परीक्षा क्रमांक तो पुन्हा इथे नमूद करायचा आहे. तुम्ही जर ही ओ एम आर बघितली तर आपल्या लक्षात येईल की आपण जर असं ओपन केली तर ही कार्बन कॉपी आहे. परीक्षा झाल्यानंतर लक्षात ठेवायचं की ही ओरिजिनल जी आहे वरची कॉपी ती आपल्याकडे घ्यायची आहे आणि ही कार्बन कॉपी जी आहे ती आपण आपल्या विद्यार्थ्याला देऊन टाकणार आहोत. तर परीक्षा सोडण्याच्या अगोदर आपण बघायचं की आपले जेवढे विद्यार्थी होते तेवढे ओ एम आर झालेले आहेत का, का एखादा विद्यार्थी ओ एम आर नाही तर घरी सुद्धा घेऊन जाऊ शकतो, म्हणून ते एकदा काउंट करून घ्यायचं आणि मगच त्यांना परीक्षा हॉल जो आहे तो सोडण्याची मुभा आपल्याला द्यायची आहे. या ओ एम आरमध्येच प्रेझेंट विद्यार्थ्यांची ओ एम आर जी आहे ती देखील असेल आणि ॲबसेंट विद्यार्थ्यांची ओ एम आर देखील असेल. आपल्याला अजून एक असा लखोटा दिलेला आहे. या लखोट्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर परीक्षा संपल्यानंतर सगळ्या ओ एम आर आपल्याला एकत्र करायचे आहेत आणि सगळ्या ओ एम आर जसं आपला काउंट होतात त्या पद्धतीने याच्यामध्ये भरायचे आहेत. हे भरत असताना सगळ्या भरलेल्या ओ एम आर, ॲबसेंट मुलांच्या ओ एम आर, यातील समजा तुम्ही वापरल्या नसतील तर शिल्लक राहिलेला ओ एम आर, तुमचं हे जे उपस्थिती पत्रक आहे हे उपस्थिती पत्रक किंवा शिल्लक राहिलेल्या तुमच्या प्रश्नपत्रिका, आपण प्रश्नपत्रिका देखील प्रत्येक वर्गाची एक एक एक्स्ट्रा दिलेली आहे, त्या प्रश्नपत्रिका वगैरे सगळं आपल्याला यामध्ये पॅक करायचं आहे. आणि पॅक करताना पुन्हा एकदा पालक, विद्यार्थी, शिक्षक यांच्या सह्या घ्यायच्या आहेत. जी पी एसचा एक छोटासा तीस सेकंदाचा व्हिडिओ घेतला तरी चालेल, तीस ते चाळीस सेकंदाचा असा व्हिडिओ करायचा आणि हे संपूर्ण पॅक करायचं आहे आणि मग आपल्याला दिलेल्या पत्त्यावर आपल्याला हे पाठवून द्यायचं.
कृपया सर्वांनी एक नोंद घ्या. लखोट्यामध्ये साहित्य पॅक करताना जर आपल्या सेंटरवर एखादी दुरुस्ती असेल, म्हणजे उदाहरणार्थ अनुष्का नाव आहे, ती अनिष्का झालं आहे, एचा ओ झालेला आहे आणि आपल्याला ती दुरुस्ती करावी असे जर वाटत असेल किंवा जन्मतारखेमध्ये दुरुस्ती असेल किंवा शाळेच्या नावामध्ये दुरुस्ती असू शकते, कोणत्याही प्रकारची त्या विद्यार्थ्याची दुरुस्ती आपल्याला रिझल्टमध्ये व्हावी असे जर वाटत असेल तर ती दुरुस्तीसाठी स्वतंत्र एक कागद जोडावा. त्या कागदावर मात्र विद्यार्थ्याचा सीट नंबर जो आहे, बैठक क्रमांक, हा न चुकता टाकावा, त्याचे नाव आणि तुम्ही सुचवलेली दुरुस्ती ही ही दुरुस्ती करावी, जन्मतारीख अशी अशी करावी, या पद्धतीने व्यवस्थित लिहून जेवढे विद्यार्थ्यांच्या दुरुस्ती आहेत तेवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या त्या सेंटरनिहाय तो एक कागद देखील आपण सगळ्यांनी या लखोट्यामध्ये टाकणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला जेवढं जास्तीत जास्त शक्य होईल त्या पद्धतीने आपण त्या दुरुस्ती करून घेऊयात. आणखीन एक महत्त्वाची सूचना म्हणजे आपल्या सेंटरवर निरीक्षक नेमलेले आहेत. हे निरीक्षक जेव्हा आपल्या सेंटरला व्हिजिट देतील, भेट देतील, तेव्हा त्यांनी दिलेला रिपोर्ट हा जर निगेटिव्ह आढळला तर मात्र त्या सेंटरचा निकाल जो आहे तो राखीव ठेवण्यात येईल, याची सर्व के आर पी यांनी नोंद घ्यायची. त्याच्यामुळे सेंटरवर थोडीशी आपण सगळेजण काळजी घेऊयात आणि छान पोषक वातावरणामध्ये ही बी टी एसची परीक्षा जी आहे ती पार पाडूया.
तर या पद्धतीने आपण ही जी बी टी एसची परीक्षा आहे ती व्यवस्थितपणे घेऊयात. काही अडचण असेल तर नक्कीच संपर्क साधा, आपल्या अडचणीचं निराकरण हे केलं जाईल. आणि सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.